श्री स्वामी समर्थ मित्रांनो, आज आपण ह्या व्हिडिओमध्ये कापूर आणि लवंग जर तुम्ही घरात जाळत असाल तर त्यामुळे काय घडतं तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. जर तुम्ही रोज घरात कापूर आणि लवंग जाळत असाल तर फक्त एक धार्मिक क्रिया नसून ती तुमच्या जीवनाचं भविष्य ठरवणारी गोष्ट असू शकते. होय, अशी एक गोष्ट जी तुमच्या आयुष्यातील दरिद्रता, अशांती, आजारपण आणि अपयश दूर करू शकते आणि तुमचं भाग्य चमकू शकते. आज आपण असेच काही रहस्यमय उपाय बघणार आहोत. जर तुम्ही व्हिडिओमध्ये नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि असेच लाँग आणि शॉर्ट व्हिडिओ बघायला विसरू नका. घरात दररोज कापूर आणि लवंग जाळल्याने हवेत असणारी नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. वास्तुशास्त्रानुसार ही प्रक्रिया शुद्धीकरण करतं. कापूरचा धूर आणि लवंगाचा उग्र वास वाईट शक्तींना नेहमी दूर ठेवतो. हिंदू धर्मानुसार लक्ष्मी माता तिथेच वास करते जिथे दररोज पवित्र वातावरण असतं. कापूर आणि लवंग दोन्हीही शुभतेचं प्रतीक आहे. त्याचा धूर लक्ष्मीला आकर्षित करतो. जिथं कापूर आणि लवंग रोज जाळलं जातात तिथे पैशाची चंचलता कमी होते, खर्च कमी होतो आणि उत्पन्न वाढण्याचे दरवाजे उघडतात. लवंग आणि कापूर जाळल्याने घरातील अज्ञात बाधा, भूतबाधा किंवा नजरदोषही दूर होतो. घरात नकारात्मकतेचा प्रवेश होतो तेव्हा घरात झगडे, आजारपण आणि नुकसान वाढतं. कापूर आणि लवंग जाळल्याने हा दोषही नष्ट होतो. यज्ञामध्ये ज्या सुगंधी वस्तू वापरल्या जातात त्यात कापूर आणि लवंग प्रमुख आहेत. त्यामुळे याचा धूर देवांना प्रिय असतो. मनशांती मिळते. कापूरचा धूर मेंदूवर शांत परिणाम करतो. लवंगचा सुगंध मानसिक तणाव दूर करतो. त्यामुळे घरातील सदस्यांना शांती मिळते. आयुर्वेदानुसार कापूर आणि लवंग हे दोन्ही जंतुनाशक आहे. त्यामुळे हवेतून पसरणारे रोग दूर होतात. झोप उत्तम लागते. कित्येकांना रात्री झोप लागत नाही. अशावेळी झोपण्याआधी कापूर आणि लवंग जाळल्यास उत्तम झोप लागते.
कधी कधी घरात सतत भांडण, वादविवाद, मतभेद होत असतात. त्यामागे नकारात्मक लहरी असतात. या लहरी दूर करण्याचे सामर्थ्य कापूर आणि लवंगामध्ये आहे. जीवनात जर सतत अपयश येत असेल तर कधीही कापूर आणि लवंग जाळून पहा, त्यामुळे यशात वाढ होते. देवपूजेच्या वेळेस लवंग आणि कापूर जाळल्यास ती पूजा अधिक प्रभावी होते. प्रार्थना लवकर ऐकली जाते. नोकरी, व्यवसायात, करिअरमध्ये अडथळे असतील तर कापूर आणि लवंग जाळणं शुभ असतं आणि योग्य निर्णय त्यामुळे घेता येतात. लोकांना सतत दुर्दैवाचा सामना करावा लागत असेल तर त्याच्या आयुष्यात शुभता निर्माण करण्याचे सामर्थ्य कापूर लवंगामध्ये आहे. गृहप्रवेश, मुहूर्त किंवा वास्तुशांतीसाठी याचा वापर अनिवार्य मानला जातो. त्यामुळे रोजचा वापर हे वातावरण शुद्ध ठेवतं. सर्दी, खोकला, ॲलर्जी, दमा यासाठी याचा धूर औषधी आहे. श्वसन मार्गसुद्धा ह्यामुळे मोकळा होतो. घरात सतत तणावग्रस्त वातावरण असलं तिथे हे जाळल्यास वातावरण गूढपणे बदलतं, शांत, प्रसन्न आणि सौम्य वाटतं. कित्येक वेळा लहान मुलं खूप रडतात, झोपत नाही. अशा वेळी लवंग कापूरचा धूर त्यांच्या खोलीत दिसल्यास फरक पडतो. हे धूप घराच्या मुख्य दरवाजाजवळ दिल्यास घराचं रक्षण होतं, दुष्ट नजरेपासून संरक्षण होतं. रात्री विचित्र स्वप्न पडतात, हे धूप झोपण्याआधी वापरल्यास त्यामुळे विचित्र स्वप्न पडत नाही. कापूर आणि लवंग हे लक्ष्मीला खूप प्रिय आहे. रोज हे जाळल्यास तिचा आशीर्वाद घरात राहतो आणि लक्ष्मीची कृपा तुमच्यावर राहते. काही वेळा ग्रहदोष जीवनावर परिणाम करतो. कापूर आणि लवंगाचा धार्मिक उपयोग हा दोष कमी करतो. घरात येणाऱ्यांनी पाहुण्यांनी जाणवतो. कोणी तुमच्या घरी येईल त्यालाही त्या घराचं पवित्र आणि शांततामय वातावरण जाणवेल. जेव्हा घर सकारात्मक लहरींनी भरतं तेव्हा तिथल्या लोकांचा आत्मविश्वासही वाढतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आजपासूनच कापूर आणि लवंग घरात जाळायला सुरुवात करा.